नमस्कार, मी श्वेता पाठकरगडे. रेसिपी आणि बरंच काही आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण चीज पनीर आप्पे कसे करायचे ते पाहणार आहोत. पण प्लीज त्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर सगळ्यात पहिल्यांदा मी 1 कप उडीद डाळ घेत आहे. जे आपण इडलीचं बॅटर भिजवतो त्याच पद्धतीने हे सुद्धा भिजवून घ्यायचं आहे. तर 1 कप उडीद डाळीसाठी मी इथे 4 कप आपले जाडे तांदूळ जे आपण नेहमी इडलीला वापरतो तर ते भिजवायचे आहेत. आणि याच्यामध्ये आप्प्यांना छान रंग येण्यासाठी मी थोडीशी मेथीदाणेसुद्धा घालते. आणि उडदाची डाळ, तांदूळ आणि हे मेथीदाणे आपल्याला स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. हे पहा, मी 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता याच्यामध्ये मी आपण जे कांदे पोहे बनवतो तर ते पोहे अर्धा कप मी याच्यामध्ये घालते. तर याच्यामुळे आप्पे आतून हलके होतात. आणि आता हे बॅटर मी 6 तासासाठी झाकून ठेवते. तर 6 तास झालेले आहेत, आपले डाळ तांदूळ छान फुललेले आहेत. आता हे आपल्याला मिक्सरवरती वाटून घ्यायचे आहेत. मिक्सरवरती वाटून घेताना याच्यामध्ये जास्त पाणी घालायचं नाही, शक्यतो अगदी बारीक होईपर्यंत 1 ते 2 चमचे पाणी घातलं तर हरकत नाही. तर आता हे मी संपूर्ण मिक्सरला वाटून घेत आहे. तर अगदी छान फाईन असं मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे. तर या पद्धतीने मी सर्व पीठ मिक्सरमध्ये वाटून घेतलेलं आहे. आणि आता हे पीठ आपल्याला फर्मेंट करण्यासाठी 6 तासांसाठी पुन्हा ठेवायचं आहे. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता पीठ आपलं अतिशय फ्लफी झालेलं आहे, खूप मस्त. आता याचे आप्पे खूप सुंदर होणार आहेत. तर या पद्धतीने आपल्याला खूप पातळ किंवा घट्ट असं पीठ ठेवायचं नाही. आपण इडलीला जसं ठेवतो तर त्याच पद्धतीनं थोडंसं घट्ट ठेवायचं आहे. तर याच्यामध्ये मी थोडासा खाण्याचा सोडा घातलेला आहे, त्याचबरोबर मीठसुद्धा घातलेलं आहे. आणि आता आपण कोथिंबीर घालूया, यामुळे आप्पे छान फुलतात. तर कोथिंबीर घातल्यानंतर याच्यामध्ये मी घालते हिरव्या मटार, ताजा हिरवा मटार घालते 3 ते 4 चमचे. त्याचबरोबर मी चीज कट करून घालते. मी हे पहा चौकोनी आकारामध्ये मी चीज कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर हिरव्या हिरव्या मिरचीचे काप घालते. हिरव्या मिरचीमुळे खूप छान स्वाद येतो आप्प्यांना. त्याचबरोबर मी पनीरचे सुद्धा असे छोटे छोटे चौकोनी तुकडे करून घेतलेले आहेत. तर अतिशय रिच आणि एकदम टेस्टी असे आपले आप्पे होणार आहेत. गाजराचे कापसुद्धा घालते. तुम्ही तुम्हाला हव्या त्या भाज्या याच्यामध्ये घालू शकता, पण चीज आणि पनीरमुळे हे आप्पे इतके अफलातून लागतात की एकदा खाल्ल्यानंतर जिभेवरची चव लवकर जात नाही. तर तुम्ही सुद्धा हे आप्पे घरी करून नक्की पहा, अप्रतिम चवीचे आप्पे होतात. तर अतिशय सुंदर असे आप्पे आपले होणार आहेत. तर त्यासाठी मी गॅसवरती एक माझ्याकडे दगडी आप्पे पात्र आहे, तर ती मी गॅसवरती गरम करायला ठेवलं होतं. तर आता आप्पे पात्र छान गरम झालेलं आहे. तर याला मी ब्रशने तेल लावून घेते. तर छान असं तेलाने ग्रीस करून घ्यायचं आहे आप्पे पात्र, म्हणजे आप्पे खाली चिटकत नाहीत, खूप सुंदर होतात.
आता आप्पे पात्र छान गरम झालेलं आहे, तर याच्यामध्ये मी अर्ध अर्ध असं आप्पे पात्रामध्ये बॅटर घालत आहे. खूपही घालायचं नाही, कारण बॅटरमध्ये आपण सोडा घातलेला आहे, त्यामुळे आप्पे खूप छान फुलतात. तर हे अगदी अर्ध अर्धच याच्यामध्ये मी या पद्धतीने घालत आहे आणि संपूर्ण ह्याच्यामध्ये मी संपूर्ण गोलाकार आप्पे पात्रामध्ये मी आप्प्याचं पीठ घातलेलं आहे. आणि आता याला 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला स्टीम द्यायची आहे. तर 4 मिनिट झालेले आहे. मी वरून अजून ब्रशने थोडंसं तेल लावते आहे, जेणेकरून आपल्याला हे आप्पे दुसऱ्या बाजूने सुद्धा छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत, अगदी गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत. तर 4 मिनिट झालेले आहे, पण मधला आप्याला जरा हीट जास्त लागते, तर त्यामुळे तो जरा जास्त भाजला गेला आहे. पण तुम्ही पाहू शकता अतिशय मस्त गोल्डन कलर आलेला आहे. सर्व आप्पे भाजून रेडी आहेत. तर आता हे आप्पे मी खाली काढून घेते. तर अतिशय टेस्टी, अप्रतिम चवीचे, एकदम चीजी मस्त असे आपले चीज पनीर आप्पे बनवून रेडी आहेत. तर या पद्धतीने तुम्हीसुद्धा घरी आप्पे करून नक्की पहा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. Thank you so much.